कथेचं शीर्षक आहे चाहूल, लेखक प्रकाश कानडे. दुपारी साडेबाराचा सुमार. सरोज वहिनी, त्यांचा मुलगा रवी, सून आणि दोन नातू यांच्यासोबत बोलत बसले होते. अचानक पाऊणच्या सुमाराला वहिनी एकदम उभ्या राहिल्या आणि छताकडे पाहून ओरडू लागल्या, अहो कुठे चाललात तुम्ही? आणि एकटेच चाललात? मला नाही नेणार? मला एकटीला सोडून तुम्ही कुठं जायचं नाही. त्यानंतर एक वाजता हॉस्पिटलमधून फोन आला. विलासराव काळकर हे जग सोडून गेले. बरोबर पाऊण वाजता. किती योगायोग, आपले पती आपल्याला सोडून जातायत याची वहिनीला चाहूल कशी लागली याचं आजही मनोमन आश्चर्य वाटतं. म्हणजे विलासदादाचा मृत्यू होऊन इहलोकी जाताना त्यानं वहिनीचा निरोप घेतला आणि मी पुढं चाललो हे सांगून गेला. खरंच पती पत्नीचं असं प्रेम पाहिलं की गहिवरून येतं. लॉकडाऊनमुळं निरोप मिळून सुद्धा मला किंवा इतर नातेवाईकांना जाता आलं नाही. त्याआधी एक ते दीड महिन्यापूर्वी विलासदादाला ब्लड प्रेशरच्या त्रासामुळं हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. कोविड टेस्टसुद्धा झाली होती, पण रिपोर्ट निगेटिव्ह होते. हृदयविकाराचा आणि थोड्या प्रमाणात अर्धांगवाताचा सौम्य झटका होता. आठ दिवसात तो बरा होऊन घरी परतला. गणपतीच्या आदल्या दिवशी डॉक्टरांनी सोडलं म्हणून डॉक्टरांचे त्यांना आभार मानले. माझ्या घरी उद्या गणपती येणार आहेत, मला घरी जायचं आहे अशी प्रेमळ विनंती करून आनंदानं घरी परतला होता तो. पहिल्या मजल्यावर घर होतं, लिफ्ट नव्हती. हॉस्पिटलची माणसं आणि मुलगा त्याला स्ट्रेचरवरून नेण्याचा विचार करत होते, कारण पॅरालिसिसमुळं पायात बळ नव्हतं. पण दादानं निक्षून सांगितलं, मी जिना चढून स्वतःच जाणार. आणि तो इच्छाशक्तीच्या जोरावर सहज चढून गेला. गणपती आनंदात पार पडले. दोन्ही वेळेला आरतीला खुर्चीत बसून तो येत होता. विलासदादा अत्यंत धार्मिक प्रवृत्तीचा होता. रोज सकाळी चहा, व्यायाम सगळं झाल्यावर स्नान, देवपूजा, जप इत्यादी झाल्याशिवाय तो नाश्तासुद्धा घेत नसे. वहिनी किती वेळा म्हणायच्या, अहो नाश्ता तयार आहे, गरमागरम खाऊन घ्या.
तू टेबलवर काढून ठेव, मी एवढा जप झाल्यावर घेतोच, असं दादाचं प्रेमळ समजावणं असायचं. दादाची तीन वर्षांपूर्वी एक्क्याऐंशीवी म्हणजे सहस्रचंद्र सोहळा खूप थाटात पार पडला होता. मुलानं आणि वहिनीनं खूप हौसेनं साजरा केला होता तो. अगदी पेशवेशाही पगडी विकत घेतली होती आणि पगडी घातलेल्या दादाचे फोटो सगळ्यांना पाठवले होते. अजूनही दादाचं ते प्रसन्न आणि आनंदी रूप नजरेसमोर येतं. तसंच वर्षापूर्वी लहान नातवाची मौंज दादाच्या इच्छेनुसार थाटात केली. मौंजीत दादा खूप आनंदानं मिरवत होता. तो गेला तेव्हा लॉकडाऊनमुळं अंत्यविधीसाठी घराजवळचं स्मशान उपलब्ध नव्हतं. खूप शोधाशोध केल्यावर शहराबाहेर दूर एक स्मशान विना कोविडच्या अंत्यविधीसाठी राखीव ठेवलेलं मिळालं. तरी दादाच्या धार्मिक स्वभावामुळं वहिनींची आणि मुलाची रास्त इच्छा होती की व्यवस्थित विधिवत अंत्यसंस्कार व्हावेत. यासाठी भटजींची शोधाशोध झाली, पण लॉकडाऊनमुळं तीही व्यवस्था होणं अशक्य झालं होतं. शेवटी स्मशानातल्या माणसाने एका भटजींचा फोन नंबर दिला आणि त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या. मुद्दाम दोन दिवसांनी मी पुतण्याला फोन केला. त्यानं गेल्या दीड महिन्यातला सगळा वृत्तांत सांगितला आणि मी नको नको म्हणत असताना त्यानं वहिनीला फोन दिला. वहिनीचा, किशोर भाऊजी, तुमचा दादा आपल्याला सगळ्यांना सोडून अचानक गेला असं म्हणून वहिनीने फोडलेला हंबरडा माझं हृदय चिरून गेला. दादा गेल्यापासून वहिनी सतत अश्रू ढाळत होती. त्या अर्थपूर्ण संवादानं माझे डोळे भरून न येतील तरच नवल. आणि माझ्या अश्रुपूर्ण चक्षूंसमोर दादाचा जीवनपट पटकन तरळून गेला. आमच्या मावशीनं दादाला लहानाचं मोठं केलं ते फार मोठं स्वप्न बघत. एकुलता एक मुलगा खूप शिकावा असं तिला फार वाटायचं. दादाच्या अभ्यासातली प्रगती म्हणावी तितकी चांगली नव्हती. मॅट्रिक झाल्यावर मावशीनं प्रयत्न करून एका शाळेत कारकून म्हणून त्याला चिकटवलं. नंतर दादाचं लग्न झालं. मावशीनं तिची इच्छा सुनेला शिकवून पूर्ण केली. वहिनीनं सुद्धा मनापासून शिकवून लग्नानंतर शिक्षण पूर्ण केलं आणि संसाराला हातभार लावला. सून अगदी सासूच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारी निघाली. म्हणूनच मावशीनं सुनेवर पूर्ण विश्वास टाकला आणि संपूर्ण घर तिच्यावर सोपवून आनंदानं समाधानानं तृप्त होऊन तीस पस्तीस वर्षांपूर्वी या जगाचा निरोप घेतला.
वहिनीनं सुद्धा सासूचा हा विश्वास सार्थ केला. नवरा, मुलं, घर हे सगळं सांभाळत संसारात तिनं नंदनवन फुलवलं. अगदी आल्या गेल्याचं ती प्रेमानं स्वागत करायची. नातेवाईक, आप्त सर्वांविषयी तिला आस्था होती, आपुलकी होती, प्रेम होतं. दादाचं भाग्य उदयाला आलं ते केवळ कर्तृत्ववान वहिनींमुळंच. वहिनीनं सुद्धा प्रामाणिकपणे त्याचं चीज केलं. तिनंही शाळेत नोकरी करून फावल्या वेळेत विमा एजंट म्हणून काम केलं. वहिनीचा उत्साह प्रचंड आणि प्रामाणिक होता. तिच्यामुळं दादाचं जीवन सुखानं आणि आनंदानं भरून आलं होतं. दादाची कोणतीही इच्छा झेलण्यासाठी वहिनी तत्पर होती. दादाला शिक्षण कमी असल्याचा कोणताही न्यूनगंड मनात येऊ नये यासाठी वहिनी झटत होती आणि म्हणूनच दादा गेल्यानं वहिनी पार कोलमडली होती. हा सगळा दादाचा जीवन प्रवास नजरेसमोरून गेल्यावर एक प्रश्न मला अस्वस्थ करत होता. हॉस्पिटलमध्ये दादाचे प्राण गेल्याचं त्या क्षणी वहिनीला कसं कळलं? हा निव्वळ योगायोग म्हणायचा का तिला लागलेली चाहूल होती ती? चाहूल या कथेचे लेखक Prakash Kanade. Mobile number nine four two three zero two five seven double four. अभिवाचक दत्ता सरदेशमुख.